प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
काल निफाड तालुक्यातील विंचूर शहरात पवन जाजू यांच्यावर झालेल्या चाकू हल्ल्याने संपूर्ण परिसर हादरला. यामुळे विंचूर शहरातील व्यापारी वर्गात संतापाची लाट उसळली. व्यापाऱ्यांनी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आज विंचूर शहरात कडकडीत बंद पाळला. लासलगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन सादर करून कारवाईची मागणी करण्यात आली. या निमित्ताने हॉटेल, दुकाने, बाजार नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवला. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसेच हल्लेखोरांवर कडक कारवाई केली जाईल, नागरिकांनी शांतता ठेवावी असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी संदीप गांगुर्डे, लासलगाव.
रोजी जो प्रकार झाला त्या अनुषंगाने लासलगाव पोलीस स्टेशन येथे लासलगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर 225/2025 अनुषंगाने भारतीय न्यायसंहिता 109 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर त्यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ अटक करून आज रोजी त्याला आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत आणि आम्ही पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.